गेल्या 5 वर्षापासून या देशामध्ये आणि प्रामुख्यानं महाराष्ट्र राज्यामध्ये दर दिवशी शेकडोनं GR काढले जातात. संसदेमध्ये असो का विधिमंडळामध्ये असो, संसदेमध्ये GR पारित होतात, विधिमंडळात GR पारित होतात, पण प्रामुख्यानं त्या GRची अंमलबजावणी करण्यासाठी या राज्य शासनाचं आणि प्रशासनाचं हे दुटप्पी धोरण, वरतून राज्य शासनानं GR काढून या सर्वसामान्य जनतेला दिल्यासारखं करायचं आणि दुसऱ्या बाजूनं त्यांच्याच आधिपत्याखाली काम करणाऱ्या प्रशासनानं या गोरगरिबांना अनेक जाचक अटीमध्ये गुंतवून ती सवलत त्यांना कशा पद्धतीनं मिळणार नाही, त्या सवलतीपासून वंचित ठेवण्याचं काम या राज्यामध्ये याच राज्य शासनाच्या आधिपत्याखाली काम करणारं हे प्रशासन करत आहे. आणि म्हणून या प्रशासनाच्या आणि या राज्य शासनाच्या या दुटप्पी धोरणाच्या, या भ्रष्टाचारी धोरणाचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनच्या माध्यमातून आज या ठिकाणी आंदोलन आणि निषेध करत आहोत. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी, 2 दिवसापूर्वी या ठिकाणी या देशामध्ये भाजपचा खासदार, ज्यांना लोकशाही मार्गानं तुम्ही आम्ही सर्वांनी मताधिक्यानं निवडून दिलं, अरे तुमच्या आमच्या सर्वांच्या हितासुखाच्या विकासाच्या भाषा करण्याच्या ऐवजी हा खासदार मगरूर, जातीवादी, मनुवादी, सडक्या मेंदूचा खासदार या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलण्याची भाषा करतो आहे. तो स्पष्टपणे म्हणतो आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आम्हाला मान्य नाही, आमच्या 400 सीटा जेव्हा येतील तेव्हा आम्ही निश्चित संविधान बदलू, अशा पद्धतीची मगरुरी भाषा करणाऱ्या अनंतकुमार हेगडेचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करत आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, या ठिकाणी कामगारांच्या संदर्भामध्ये असो, अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भात असो किंवा या देशामध्ये प्रामुख्यानं आपला हिंगोली जिल्हा राज्य शासनानं GR काढलेला आहे, तसा अध्यादेश काढलेला आहे. हिंगोली जिल्हा हा दुष्काळग्रस्त जिल्हा आहे आणि दुष्काळग्रस्त जिल्ह्यामध्ये शालेय विद्यार्थी असो का कॉलेजचे विद्यार्थी असो, या विद्यार्थ्याकडून कुठल्याही प्रकारची फी आकारण्यात येऊ नये अशा पद्धतीचा कायदा पारित या विधानमंडळामध्ये झालेला आहे. त्या विधानमंडळामध्ये पारित झालेल्या कायद्याची पायमल्ली या ठिकाणी आदर्श कॉलेजचे प्राचार्य आगावसारखे या जिल्ह्यामध्ये असणारे अनेक कॉलेज आहेत प्रस्थापितांचे, या ठिकाणी सरळ सरळ या शैक्षणिक कायद्याच्या विधिमंडळामधून पारित झालेल्या कायद्याचं उल्लंघन करून या ठिकाणी मागासवर्गीय, सुशिक्षित आणि गोरगरीब विद्यार्थ्याकडून या ठिकाणी 5 ते 10-10 हजार रुपयाची फीस उकळल्या जाते. हा एवढा मोठा भ्रष्टाचार, एवढा मोठा अन्याय या जिल्ह्यामध्ये शेतकरी, शेतमजूर आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यावरती या ठिकाणी जग जाहीरपणे होत आहे.
या ठिकाणी अशा पद्धतीच्या प्रकरणाचा वंचित बहुजन माथाडी कामगार आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करून या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आहोत. आणि जिल्हाधिकारी साहेब यांना आमची विनंती असणार आहे, तत्कालीन कॉलेजचे जे काय प्राचार्य असतील जिल्हाभरामध्ये त्यांची चौकशी करा आणि ज्या ज्या कॉलेजेसनी विद्यार्थ्याकडून 5-5, 10-10 हजार रुपये आमच्याकडे पुरावे आहेत, जर ते पुराव्यानिशी प्राचार्यांची या ठिकाणी चौकशी नाही झाली, प्राचार्याची चौकशी होऊन येत्या 15 दिवसामध्ये त्या विद्यार्थ्यांच्या ज्यांच्या ज्यांच्याकडून फी वसूल करण्यात आली अशा विद्यार्थ्यांची फी जर परत नाही केली तर या ठिकाणी वंचित बहुजन माथाडीच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार भव्य असं जिल्हाभरामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करण्यात येईल. या ठिकाणी आम्ही या पद्धतीचं निवेदन आज शांततामय मार्गाने देत आहोत. आमच्या या मागण्या आहेत सर, अनंतकुमार हेगडे यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण या ठिकाणी संविधान बदलणं म्हणजेच या देशामध्ये लोकशाही आहे, ही लोकशाही मान्य नाही असा याचा अर्थ होतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी देशातला कोणताही मंत्री असो, खासदार असो का कोणी पंतप्रधान असो, बाबासाहेबांच्या घटनेनं सगळ्यांना समान अधिकार दिलेले आहेत. ज्यांना लोकशाही मान्य नाही, लोकशाहीच्या विरोधात बोलणारे देशद्रोही आहेत, संविधानद्रोही आहेत. आणि म्हणून अनंतकुमार हेगडे यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल.